नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीच्या आता पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की सारंगच्या हळद लावण्याचा कार्यक्रम चालू असतो. जानकी खूप खुश असते सारंगला हळद लावताना आणि ते सारंगही खुश असतो, कारण त्याच्या लग्नाची सगळी तयारी झालेली असते, हळदीचा कार्यक्रम चालू असतो. आता सारंगला हळद लावून झाल्यानंतर जानकी म्हणते की आता नवरदेवाची उष्टी हळद घेऊन आपल्याला नवरे मुलगीकडे जावं लागणार आहे. आता हे सगळं ऐकल्यावरती इथे सायली आलेली असते, तीही खूप खुश असते आणि मग जानकी इथे उष्टी हळद घेते आणि मग ऐश्वर्याकडे येते. आता ऐश्वर्याच्या घरी आल्यानंतर इथे जानकी ऐश्वर्याला सांगते की ही सारंग भाऊजींची उष्टी हळद आहे, ती तुला लावायची आहे. आता हे बोलल्यावरती इथे ऐश्वर्या खुश होते आणि ती उष्टी हळद घेऊन ती जिथे तिने सारंगला ठेवलेलं असतं तिथे जाते. आता तिच्या मागेच इथे जानकी ही ऐश्वर्याच्या मागे मागेच जाते आणि ती बोलते की ही ह्यावेळी इकडे कुठे जात आहे. आता जिथे तिथे हळदी सांडलेली असते त्याचा मागोवा घेत घेत जानकी ही तिथे पोचलेली असते. आता ऐश्वर्या सौमित्रला ज्या ठिकाणी ठेवलं आहे तिथे येते आणि मग त्याला सांगते, तुला माहिती आहे का सौमित्र, नवरदेवाची उष्टी हळद नवरीला लावतात. आणि मग ती म्हणते की आता ही हळद तुला लावली की तीच मला लावणार, म्हणजे तुझी उष्टी हळद मला लागणार. आणि मग ती काही त्यातली हळद घेते आणि त्याच्या दोन्ही गालांना चोळते आणि स्वतःचीही गाल त्यावर चोळते आणि बोलते, बघ आता तुझी उष्टी हळद मला लागली आहे. तर इकडे जानकी तिथे लागलेल्या दरवाजावरती हळद लागलेली बघून आश्चर्यचकितच होते, तिला कळतच नाही. आता जानकी ऐश्वर्यापर्यंत पोहोचेल का हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू.